कुणी उभं राहावं, कुणी उभं राहू नये हा प्रत्येक पक्षाचा प्रश्न आहे, परंतु महायुती आहे याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे. आणि असं असताना जर मैत्रीपूर्ण लढत झाली तर ती देखील आम्हाला शेवटी इलेक्शन म्हणून सामोरं जावं लागणार आहे. आम्ही देखील ताकदीनं काम करू, परंतु आम्ही एकामेकावर टीका करणार नाही.
सर, आज भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी भाजपचा राजीनामा दिलाय, परंतु त्यांनी असं सांगितलं की आजपासून आम्ही मुलीच्या प्रचाराला सुरुवात करणार. आतापर्यंत त्याचा परिणाम आपल्या महायुतीच्या उमेदवारावर होऊ शकतो का?
हो, आमचे उमेदवार घाबरलेत फार सकाळपासून
नगराध्यक्षपदाच्या त्यांच्या प्रचारात.
हो, मी अनेक वेळा सांगितलं की त्यांची पत्रकार परिषद झाली त्याच्यावर मी कशाला उत्तर द्यायचं, किंवा अजून कोणाची पत्रकार परिषद झाली तर मी कशाला उत्तर द्यायचं. मी अनेक वेळा सांगितलं की मला त्यांच्यावर उत्तर द्यायचं नाही, मला त्यांच्यावर टीका करायची नाही, मला त्यांच्यावर काही बोलायचं नाही. आम्ही आमची केलेली विकासाची कामं ही प्रचाराच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतोय. आणि तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं माहिती आहे की प्रचाराचे फक्त 2 दिवस झाले तरी देखील प्रचाराला किती चांगला प्रतिसाद महायुतीच्या उमेदवारांना मिळतोय हे सर्व श्रुत आहे. त्याच्यामुळे त्यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर मी त्यांच्यावर टीका करायची, परत ते माझ्यावर टीका करणार, त्याच्यानंतर तुम्हाला ब्रेकिंग मिळणार, कशाला? त्याच्यापेक्षा त्यांना जे काय करायचं ते करू दे, त्यांना ज्यांना कुठं प्रचाराला फिरायचं तिकडे फिरू दे. शेवटी त्यांची कन्या उभी राहिलेली आहे, त्याच्यामुळे ते प्रचाराला फिरणं हे स्वाभाविक आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी प्रचाराला बाहेर पडतो म्हणून सांगितलं, आमचे उमेदवार घाबरले असतील कदाचित, पण टीका टिप्पणी करणं काय उद्देश नाही. विकासाची कामं लोकांपर्यंत घेऊन जाऊ.